चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खुरसणीची चटणी दाखवते. खुरसणी बघा ही कशी आहे. गावाकडे खुरसणीची चटणी कशी करतात त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. पहिल्या प्रथम तुम्हाला मी शेंगदाण्याची परवा चटणी दाखवलेली आहे पहिल्या रेसिपीत. त्याच्यानंतर जवसची चटणी कशी करतात ती दाखवली आहे. शेंगदाण्याची चटणी कशी करता ती दाखवली आहे. आता आपण झटपट अशी चांगली आणि महिनाभरात टिकणारी अशी जवसची चटणी करणार आहे. आरोग्याला बी चांगली आणि तब्येतीला बी चांगली अशी जवसची चटणी. त्याच्यासाठी आपण काय साहित्य घेतलं आहे ते बघा मैत्रिणींनो. हे बघा, ही जवस घेतलेली आपण. ही जवस गावाकडे ही जवस येतात, तिचे बोंड बोंड येतात, त्याचे फुलं येतात आणि त्याला ही जवस येते. बघा, ही जवस घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. लाल मिरच्यानंतर आपण हा लसूण घेतलेला आहे. लसूणच्या नंतर हे मीठ, लाल मिरच्या आणि लसण आणि ही आपली जव. आता ही जव म्हणजे तब्येतीला खूप चांगली असते, आरोग्याला, डायबिटीस वगैरे आजाराने नियंत्रणात येतात आणि खूप चांगलं खाण्याला बी, केस गळती थांबते यांनी. आता आपण हे कसे करता हे ते बघू. साहित्य बघितलं काय काय घेतलेले मैत्रिणींनो, त्या पद्धतीने तुम्ही घ्या आणि महिनाभर ही चटणी करून डब्यात भरून ठेवायची, जशी लागेल तशी तुम्ही खायची. प्रथम आपण आता तवा ठेवलेला आहे, तवावर ही जवस आपण टाकतोय. आता ही जवस आपण भाजून घेणार आहोत. ही जवस अशी भाजून घेणार आहोत. ही अशी भाजायची, खरपूस अशी भाजायची जव. मी बघा अशी जव भाजायची पूर्ण भाजले ना म्हणजे खरपूस भाजल्यावर चव बी येते तोंडाला. आणि ही चटणी महिनाभर अशी टिकणारी, करून एकदा डब्यात भरून ठेवली, सर्व्हिस निमित्त आपण कामाला जातो, शाळेत मुलांसाठी डब्यात भरून ठेवलेली, बरणीत भरून ठेवली करून का थोडी थोडी चटणी अशी मुलांना डब्यावर द्यायची. यांनी केस गळती थांबते, आरोग्याला खूप चांगले असते, स्किनला बी खूप चांगले असते. तर अशा चटण्या करत जा. मी तुम्हाला पहिल्या रेसिपीमध्ये तिळीची बी चटणी दाखवली, तिळीची बी चटणी खूप चांगलं असतं, शेंगदाण्याची बी चटणी दाखवली, आरोग्याला बी चांगली. त्यांनी केस वगैरे गळत नाही आणि त्वचा बी चांगली राहते नाही, कारण याच्यात तेल तर असतं ना, तेल प्रमाणात सारखं, याच्यापासून तेल बी काढतात.
तर आता ही तिळे, ही जव आपली खुरसणी आपली भाजून झालेली आहे. ही बघा खुरसणी, जवची चटणी तुम्हाला पहिले दाखवलेली, ही खुरसणीची चटणी आपण करत आहोत. आणि ही बघा खुरसणी कशी काळसर लालसर भाजलेली आहे, काळ्या कलरची खुरसणी असते. आता ही आपण काढून घ्यायची. अशी खरपूस अशी भाजलेली आहे ही जव. तर अशा चटण्या करून बघा, खाऊन बघा, आपलं आरोग्य चांगलं ठेवा. काय बिना बिना तेलाच्या असतात, तेल टाकून याला काय तळते नाही, बिना तेलाच्या चटण्या असतात. याच्यानंतर आपण काय भाजणार आहोत, ह्या लाल मिरच्या. आता हे लाल मिरच्या अशा भाजून घ्यायच्या. अशा तव्यावर त्याच तो गरम तवा असतो ना, त्याच्यावर लगेच टाकायच्या लाल मिरच्या. आणि मग याच्यामध्ये ना लसण टाकायचं. हा लसण घेतला ना आपण, हा लसण टाकायचं याच्यामध्ये. त्याच्यामध्ये ना चवीनुसार, हे बघा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार तुम्हाला किती लागतं तेवढं तुम्ही मीठ टाका. मीठच्या नंतर आता आपण त्या मिरच्या आपल्या भाजलेल्या आहे, त्या मिरच्या अशा टाकून घ्यायच्या. आता ही खुरसणीची चटणी कशी बनता आता तुम्ही बघा. आता याला काय करायचं आहे, आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. तर आज आपण एक खुरसण्याची झटपट अशी चटणी, महिनाभर टिकणारी चमचमीत अशी चांगली चटणी, पण ते बिना तेलयुक्त, डायबिटीस न होता, कोणत्या आजार न होता अशी ही चटणी, त्वचा चांगली होते, केस वाढतात. तर ही चटणी अशी करून डब्यात ठेवा बघा. तर त्याला हवा मित्र मैत्रिणींनो, आपली ही चटणी तयार झालेली आहे खुरसणीची. बघा कशी झालेली आहे तयार आणि एकदम छान, बिना तेल ना टाकता, हिला तळल्याला सुद्धा नाही तवा ठेवून, बिना तेलाची चटणी ही, ने बिना तेलाची, खाली मीठ आणि लाल मिरच्या आणि लसूण टाकलेली, त्याच्यात तेल बिलकुलही टाकलेलं नाही कोणत्या प्रकारचं, एकही थेंब नाही आहे तेलाचा. डायबिटीजसाठी खूप चांगली ही चटणी जरूर करा आणि खा आणि पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. हे बघा खुरसणीची चटणी झटपट होणार, महिनाभर टिकणारी अशी ही चटणी आहे.
अशी करा, खा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. अशी चटणी करून पहा.